हॅलो मित्रांनो, कसे आहात तुम्ही? मस्त असाल तर मी बनवत आहे आज आलू बोंडे recipe. तर बघा ही recipe. मिरची, सोप, धणे, लसण हे मिक्सरमधून काढून टाकू. बेसन घेतले दोन वाट्या, त्याच्यात हळद टाकून घ्यायची, मिरची पावडर आपल्या आवडीनुसार जेवढी मिरची हवी तेवढी, ओवा, मीठ स्वादनुसार आणि जिरं, एक एक चुटकी सोडा. आता याला भिजवून टाकायचं. याला पाणी टाकून भिजवून घ्यायचं. थोडीशी हिंग टाकून द्यायची, म्हणजे पचनक्रियाला चांगलं होते. हे आलू घेतले होते अर्धा किलो, याला उकडून टाकले. आता मिरची, लसण, धनिया आणि सोप हे हे मिक्सरमधून केलं होतं, याला मिळवून टाकायचं. गाजर, कांदा, कोथिंबीर, हळद पावडर आणि थोडंसं मिरची पावडर, मीठ स्वादनुसार. हा भरीत आलू बोंड्याचा आपण असा करून घेतला. बघा अशा प्रकारे करून घ्यायचा. तेल कमी टाकायचं याच्यामध्ये, कारण की आपण तळणार आहोत ना. अशा प्रकारे झालं. आता आपण आलू बोंडे बनवायला सुरुवात करू. तेल गरम झालं आहे.
तर हे हे एक एक ह्याच्यात आलूचे गोळे केले, एक एक असे टाकून द्यायचे, असे टाकून द्यायचे आणि असे अशा प्रकारचे करायचे. हे तेलात सोडायचे. बघा, अशा प्रकारे सोडायचे. अजून एक दाखवते. असा घ्यायचा आणि असा सोडायचा. तर बघा होऊन राहिले. बघा कसे टाकायचे आलू बोंडे, असे धरायचे, असे का टाकायचे, असे धरायचे, असे टाकायचे. असे अशा प्रकारे करायचे. म्हणजे याच्यावर बघा तर किती मस्त किती मस्त होऊन राहिले. अशा प्रकारे काढून टाकायचे.